तर आपण Jay Kisan Green India कंपनीचं खत घेतलं होतं.
हो.
गावामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना गेल्या वर्षी खत दिलेलं होतं आपण आणि त्यांचं बघून तुम्ही खत घेतलं, तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
कांदे चांगले निघाले. कांद्याला कलर आहे, आता आज 18 ऑक्टोबर पर्यंत टिकलेले. बस.
आता किती माल तुमच्याकडे शिल्लक?
माल तरी 2-3 ट्रॅक्टर शिल्लक आहे अजून.
आणि गेल्या वर्षी जी परिस्थिती होती, गेल्या वर्षी खूप प्रमाणामध्ये टेम्परेचर होतं आणि पाऊस मे महिन्यामध्ये खूप प्रमाणामध्ये झाला, तर बऱ्याच शेतकरी बांधवांना जानेवारीच्या ज्या लागवडी झाल्या त्याच्यामध्ये फटका बसला, ॲव्हरेज कमी निघाला, तर त्या दृष्टिकोनातून काय सांगू इच्छिता तुम्ही?
काही नाही, तुमचे डोस वापरल्यामुळे चांगले निघाले, 6 ट्रॅक्टर कांदे निघालेले.
आणि इतर शेतकरी बांधवांचं?
इतर शेतकरी बांधवांचं काही नाही, 2-2.5 ट्रॅक्टर निघाले.
तर Jay Kisan Green India कंपनीचं खत वापरलं, दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत आहे, बुरशीजन्य खत आहेत आणि त्यांनी वापरलं होतं, त्यांचं अनुभव व्यक्त करता येते. तर अजून कशासाठी तुम्ही वापरलेलं आहे?
ऊसासाठी वापरलेले आहे.
त्याच्यानंतर ऊसाला घेतलं तुम्ही.
ऊसाला घेतलेले, ऊसाला चांगले रिझल्ट आलेले.
तर कांदाची टिकवण क्षमता, पत्ती वगैरे एकदम चांगली आहे आणि बायोलॉजिकल शेती काळाची गरज आहे, कारण की दिवसेंदिवस रासायनिक खताचा वापर जास्त होतोय आणि रासायनिक खत वापरल्यानंतर जमिनीतलं पाणी मोचड होतंय, जमीन डीप सॉईल होत चाललेली आहे आणि जे खारट पाणी होतंय ते पाणी जर पुन्हा जर आपण कुठलीही पांढऱ्या मुळीचं पीक जर त्याला जर भरलं गेलं तर ते पीक पुन्हा पाणी भरवतो चांगलं दिसतं, नंतर भुरकं दिसतं. तर रासायनिक खताचा मारा हा प्रमाणातच केला जायला पाहिजे, जेणेकरून पाणी वाचेल आणि पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी आपली जमीन वाचवण्यासाठी रासायनिक खत 50% कमी करा आणि त्याला जॉईंट तुम्ही बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरा. त्याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्ययुक्त कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर जसं की बोनोमिल पावडर याची जास्त प्रमाणात गरज आहे पिकाला. त्याच्यातून पण DAPचा घटक मिळतो, कॅल्शियम फॉस्फरस मिळतो, जेणेकरून कॅल्शियम मिळाल्यानंतर इतर अन्नद्रव्य अपटेकसाठी मदत करतं. आणि त्याच्यासाठी Jay Kisan Green Indiaचं 6 गोण्यांचं बेसल डोस किट येतं, ते टाकल्यानंतर रासायनिक खताचा मारा कमी होतो आणि आपला खर्चातही बचत होते आणि जमिनीचा पोत सुधारतो. तर तुम्ही एकदा Jai Kisan Green India YouTube channel subscribe करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.